यानंतर मी प्रमोद अंबाडकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपली कविता सादर करावी. प्रमोद अंबाडकर. प्रमोद अंबाडकर हे खरं तर अनेक कार्यक्रमामध्ये मी त्यांना ऐकलेलं आहे. वऱ्हाडी कविता म्हणावी असं त्यांनी मला विचारलं. मी म्हणू म्हटलं नक्की वऱ्हाडी कविता, कारण आमचे अध्यक्षच वऱ्हाडातले आहेत, अकोल्याचे आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीनं कविता म्हणतीलच. पण वऱ्हाडी बोलीला एक वेगळा फ्लेवर आहे किंवा एक वेगळी गंमत आहे, ती आपल्याला प्रमोद अंबाडकर यांच्या कवितेतून ऐकायला मिळेल. आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया प्रमोद अंबाडकर यांचं.
नमस्कार. जवळपास 15 वर्षापासून मी असा एक संधी शोधत होतो अशी की मला विठ्ठल वाघ सरांसमोर एक वेळ तरी वऱ्हाडी कविता सादर करण्याची संधी मिळावी आणि आज ते इथे मिळते मला आणि मी वऱ्हाडी कविता सादर करण्याची हिंमत करतोय त्यांच्यासमोर आणि असा अलभ्य लाभ मला रविराज येळवे सरांनी इथे घालून दिलाय, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. कविता वऱ्हाडी भाषेत आहे. कवितेचं शीर्षक आहे गोंदन. जाऊ नको दूर जीव जीवाले टांगून, मनावर नाव तुह घेतल गोंदून. जाऊ नको दूर जीव जीवाले टांगून, मनावर नाव तुह घेतल गोंदून. उभ्या पिकामंदी चालू नको तू मोकाट, अंजवारीचे धांडे मोठे हायत चावट. धन्यवाद सर. उभ्या पिकामंदी चालू नको तू मोकाट, अंजवारीचे धांडे मोठे हायत चावट. अन खेटले जे तुले म्याते टाकले सोंगून, अन मनावर नाव तुह घेतल गोंदून. यौवनाच्या पानामंदी चुन्या संग काथ, अन इलायची वाणी लागे तुही माही साथ. यौवनाच्या पानामंदी चुन्या संग काथ, इलायची वाणी लागे तुही माही साथ. अन तुहा महाइळा आता जाऊ दे रंगून, मनावर नाव तुह घेतल गोंदून. लोय तेरे राधा किसनाच्या आंगो पांगी, फुलू then प्रेम आता सार डांगो डांगी. लोय तेरे राधा किसनाच्या आंगो पांगी, फुलू then प्रेम आता सार डांगो डांगी. अन कलेजाच्या मंदी तुले घेतल कोंडून, अन मनावर नाव तुह घेतल गोंदून. शेवटचं कडवं, प्रेयसी दूर गेलेली आहे पहा.
येशीन तू कधी मले सांग खर्र खर, आणि येशीन तू कधी मले सांग खर्र खर, अन जीव महा टांग लाव आता येशीवर. येशीन तू कधी मले सांग खर्र खर, अन जीव महा टांग लाव आता येशीवर. अन काय जी न येजो, अन काय जी न येजो, नाही तर जीव जाईन निंगून, मनावर नाव तुह घेतल गोंदून, घेतल गोंदून. धन्यवाद.
वा वा वा, जोरदार टाळ्या. जमलं खरं तर आमच्या वाघ सरांनीच त्याला दाद दिलेली आहे, पण वाघ सरांची दाद त्यांना कळलं पाहिजे. त्यांना आठवण आली त्यांच्या जुन्या दिवसाची, गोंधून बिंदून घेतल्याचे दिवस होते त्यांचे जे होते ते त्यांना आठवले, त्याच्यामुळे ते दाद देत होते. आणि फक्त मला आंबडकरांना एवढंच सांगायचं आहे की जरी आता ते ज्येष्ठ कवी म्हणून असले असले तरी कधीतरी ते 25 वर्षाचे पण होते आणि अजून आहेत ते, <laughs> अजून आहेत ते.